नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या मालवण तालुक्यातील वडाचापाट गावामध्ये व आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत बारा गुंठेचा agriculture plot. पूर्णपणे डांबरी road touch, clear title, single owner अशी आजची आपली प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, आजचा आपला plot अगदी वाडी वस्तीमध्ये असून या प्रॉपर्टीपासून जवळची मोठी बाजारपेठ ही कट्टा बाजारपेठ मोजून दहा किलोमीटर अंतरावर आहे. तसेच जवळची दुसरी बाजारपेठ पोईप बाजारपेठ मोजून पाच किलोमीटर अंतरावर आहे. तसेच या ठिकाणी तुम्ही लाईटची व्यवस्था म्हणत असाल तर लाईटचा या ठिकाणी पोल उपलब्ध असून त्याद्वारे तुम्ही या ठिकाणी लाईट कनेक्शन देखील घेऊ शकता. पूर्णपणे माती plot, टेबल plot अशी आजची आपली प्रॉपर्टी. या प्रॉपर्टीचा वापर तुम्ही एखादे छोटेसे फार्म हाऊस डेव्हलप करण्यासाठी देखील उत्तमरित्या करू शकता. तसेच आजचा आपला हा plot agriculture plot असल्याकारणाने ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुमचा शेतकरी दाखला देखील सहजरित्या काढू शकता. तर आत्ता आपण या प्लॉटच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या बारा गुंठे agriculture प्लॉटची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे एक लाख रुपये प्रति गुंठा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.